पूर्वी ब्रह्मयाचे स्थान येथे तप केले गहन, महादेव येऊनी आपण याशी प्रसन्न झाले. पुण्यपावन संतश्रेष्ठ सोपानदेव महाराज सासवड पंचक्रोशी प्रदक्षिणा वर्ष 11वे. आज आपण 5व्या दिवसाच्या मुक्कामाला जिथे ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली, जिथे महादेव येऊन त्यांना प्रसन्न झाले, हे फार पवित्र स्थान आहे. ज्यावेळेस सृष्टी निर्माण करायची ठरली तर सृष्टी निर्माण करत असताना ब्रह्मदेवाने पहिलं गाव निर्माण केलं ते हे सासवड परिसर आहे. हा सगळा परिसर ब्रह्मदेवाने, ब्रह्माज अनंत ऋषींची शते, महातीर्थे व्रते दैवते, ब्रह्मा झाला निर्मिते ते हे स्थळ रे सोपाना. पूर्वी निर्गुण निर्विकार ब्रह्म होतं. निर्गुण निर्विकार ब्रह्माने मग मायेचा संग केला आणि मग ईश्वर भाव प्राप्त झाला. मग एकोहम बहुश्याम प्रजा येय हे जे उपनिषदांमध्ये वर्णन आहे, तर मग परब्रह्माला मी एकटा आहे, मी अनेक व्हावं असं त्या परब्रह्माला वाटलं. आणि मग सृष्टी निर्माण करत असताना भगवंताने संवत्सर जे आहेत 60, त्या 60 संवत्सराचा उगमच इथून झालेला आहे. तर याला संवत्सर, ह्या परिसराला जे अनेक नाव आहे त्याला पहिलं नाव आहे संवत्सर. कारण ही भगवंताने ब्रह्मदेवाने इथूनच सृष्टीचा उगम केलेला आहे. हे सृष्टीचं आद्य गाव म्हटलेलं आहे. मग पूर्वी ब्रह्मदेव वेडा होता. पूर्वी गा वीरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एक होता असं वर्णन ज्ञानेश्वरीमध्ये केलेलं आहे. आणि मग मज ईश्वरा ते नोळखे आणि सृष्टी करू न शके. आणि मग त्या तप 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 असं त्याने त्याच्या मुखातून काही शब्द बाहेर पडले आणि त्याने इथं ब्रह्म याने तप केले. इथं ब्रह्मपुरी म्हणविले, तेथे नांदे जीवलग ओझा सोपानदेव आत्मा माझा. ब्रह्मदेवाने तप केलं म्हणून ह्या भागाला ब्रह्मपुरी सुद्धा म्हणतात. पूर्वी ब्रह्म याचे स्थान येथे तप केले गहने, जे मागे आहे बघा. आणि महादेव येऊन आपण याशी प्रसन्न झाले. बाजूला व्हा थोडंसं, तर थोडं बाजूला व्हा. हे महादेवाचं जे स्थान आहे इथे महादेवाने ब्रह्मदेवाने इथं तप केलं आणि मग महादेव आले, त्यांना प्रसन्न झाले. आणि मग प्रसन्न झाल्यावर मग ब्रह्मदेवाने सर्व सृष्टी निर्माण केली. असं हे सुरू झालं. पुढं प्रसंग असा झाला की मग कृतयुग झालं, त्रेतायुग संपलं आणि द्वापारयुग आलं. द्वापारयुगामध्ये पांडवांना वनवास पत्करावा लागला. पाहते पांडव अखंड वनवासी, परी त्या देवाशी आठवते. मग पांडव वनवासात असताना पांडव इकडे आले. या परिसरात आले असता नेमकी पितृतिथी आली, म्हणजे पितरपाठ आला. पितरपाठ आल्यावर आता आपल्या हिंदू धर्मामध्ये पितर जेव घालण्याची पूर्वांपार प्रथा आहे. आणि ते नेमकी इथं खाली गाव आहे. पांडव त्या गावात आले म्हणून त्या गावाचं नाव पडलं पांडेश्वर. काय आपल्याला 2-3 दिवसांनी पांडेश्वरला जायचंय. पांडेश्वरला गेले, पण आता ह्या भागात पूर्वांपार अवर्षण आहे. काय अवर्षण म्हणजे पाऊस खूप खूप कमी पडतो आणि दुष्काळी भाग आहे. जवळजवळ पितरपाठापर्यंत पाऊसच नव्हता.
आणि मग पाणी नाही, काही नाही, सगळं दुष्काळी भाग, काय करावं काही कळेना. मग पांडव म्हटले आपल्याला तर आता इथे पितृतिथी करायची, कसं करायचं, पितर श्राद्ध कसं करायचं. मग त्यांनी सांगितलं की असं करा, इथं ब्राह्मणही कमी, ब्राह्मणही सापडेना आणि पाणी सापडेना. मग भगवंताने सांगितलं असं करा, पाची पांडवाला सांगितलं तुम्ही इथं जा, ह्या डोंगरावर, ह्याला चतुर्मुखाचा डोंगर म्हणतात, पटारवाडी, याला ह्या डोंगराला पटारवाडीचा चतुर्मुखचा डोंगर. इथं चतुर्मुख ब्रह्म याने तप केलेला आहे आणि चतुर्मुख ब्रह्मदेवाला महादेव प्रसन्न झाले म्हणून ह्या महादेवाला भक्ताचं नाव पडलेलं आहे चतुर्मुख, चतुर्मुखेश्वर म्हणतात त्याला. हा जो महादेव आहे याला चतुर्मुखेश्वर म्हणतात. आणि मग ब्रह्मदेव इथं साधना करत होते. भगवंताने सांगितलं ते ब्रह्मदेव ब्राह्मण आहे, त्याला घेऊन या आणि त्याच्या कमंडलू जे पाणी ते पाणी बी घेऊन या, म्हणजे आपलं वर्ष श्राद्ध होईल. पाच पांडव इथं आले. ब्रह्मदेवाने दोन सेवक ठेवले होते. ब्रह्मदेव इथं बसले होते, ध्यानस्थ बसले होते. त्या दोन सेवकांना सांगून ठेवलं होतं की कोणी जरी आलं तरी मला उठवायचं नाही. पाच पांडव आले. पाच पांडव आले, पाच पांडवांनी सांगितलं ब्रह्मदेवाला उठवा. ते दोन्ही सेवकांनी काय ऐकलं नाही. अखेर शेवट भीमाने त्यांना गदेचा धाक दाखवला. मग दोन सेवक गप्प बसले. गप्प बसल्यावर मग ब्रह्मदेवाला हलवलं, पण ब्रह्मदेवाची काय समाधी भग्न होईना. आता हे भगवान हे डोंगराळ परिसर आहे पाहिला, मग ते कमंडलातलं गार पाणी होतं, ते गार पाणी ब्रह्मदेवाच्या डोक्यावर ओतलं भीमाने. आणि मग भीमाने ते गरम गार पाणी ओतलं, ब्रह्मदेव खडबडून जागे झाले. आणि मग ब्रह्मदेव जागे झाल्यावर पांडवाच्या लक्षात आलं याचा आपण तप भंग केले, हा आपल्याला शाप देईल. मग पाच पांडव इथं पाच ठिकाणी लपले, तर तीन पांडव इथं समोर लपले म्हणून इथं तीन, आता आपण पहिले तीन कुंड आहेत, एका कुंडातून एका कुंडात जाता येतं, एका कुंडातून एका कुंडात जाता येतं. पुढं तीन लपले आणि मागं दोन लपले, तर तिथं मागं दोन कुंड आहेत. आता तुम्ही निवांत जाऊन पहा. पहिलं ब्रह्मदेव उठलं, माझ्या अंगावर कोणी पाणी ओतलं आणि माझं कोणी तपभंग केलं, ते बाकी कोणी असो, दोन सेवक ठेवले ते काय कामाचे. सेवकांना सांगितलं का रे तुम्ही कसं काय ध्यान द्या, कोण आलं त्यांनी माझी निद्रा भंग केला, जा तुम्हाला शाप देतो, तुम्ही झाडं होऊन पडा. आणि मग ते दोन्ही सेवक वृक्ष झाले. हे बघा समोरचा एक वटवृक्ष आहे आणि पाठीमागे एक वटवृक्ष आहे. ह्या वटवृक्षाचं वैशिष्ट्य असं आहे, हजारो वर्षाचं यांना आयुष्य असतं माझं वटवृक्षांना, पण या दोन्ही वटवृक्षाला पारंबी नाही, कारण यांचा मूळ DNA हा वृक्ष नाही, हे माणसं आहेत, सेवेकरी आहेत, म्हणून यांना फांदी नाही. आता मागचा वटवृक्ष जुना झाला, त्याला एक नवीन वृक्ष फुटला, त्याला परत वडत फुटला, पण पारंबीतून नाही फुटला. हे विशेष. आतापर्यंत वडाची उत्पत्ती कशातून होते? पारंबीतून होते. ह्या दोन्ही वडाला इथं कोणी डोकं चाला, इथं काही आंबाट चिंबाट, आता इथे आंबाट चिंबाट येते त्या सोडून, तर इथं काही डोकं चालू शकत नाही कोणाचं.
नाही तर दोन्ही वड ते दोघांना शाप दिला. कोणी माझा तप भंग केलं त्या घटनेची साक्ष देणार हे दोन वड आहे. कोणी तप भंग केलं मग त्या पांडवांच्या मागं ब्रह्मदेव लागला. मग पांडव ह्या खाली दरीत उतरले आणि ह्या दरीतून पळायला लागले. आता ते करे कमंडलू, कमंडलू संस्कृतमध्ये त्याला कर म्हणतात आणि करा जायते इति करजा, मूळ नाव करजा, अपभ्रष्ट झालं करा. आणि मग हे त्या ह्या दरीतून पळायला लागले. जसे पांडव पुढे जातील तसं तसं ते कमंडलूचं पाणी त्यांच्या मागं मागं निघालं. ब्रह्मदेवाने स्वागा आवरला आणि ब्रह्मदेव त्यांना शाप द्यायला निघाला. माग माझे कोणी तप भंग केलं, पांडव पुढं ब्रह्मदेव मागं. ब्रह्मदेव जवळ आला आणि शाप देणार, पांडवांनी काय करत मागं बेल पान टाकायची. बेलाची पानं टाकली का तिथे एक शिवलिंग उभं राहायचं. पांडव पुढे निघून जायचे, मागं लिंग निघायचं. आता पांडव आणि ब्रह्मदेवाच्या मध्ये लिंग, ब्रह्मदेवाला काय करावं लागायचं, ते लिंगाची पूजा केल्याशिवाय पुढे जाता येत नसायचं. मग ब्रह्मदेवाने शिवलिंगाची पूजा करायची. परत पळत पळत पांडवाच्या जवळ गेले, पांडवांजवळ ब्रह्मदेव आला का बेल टाकायची, परत शिवलिंग उभं राहायचं. असे इथं करेचा उगम आहे. पांडेश्वरपर्यंत 10, 20 का 22 शिवलिंग आहेत. खूप आहेत, कोणी 24 कोणी 22, असं गावगावी शिवलिंग आहेत. खूप शिवलिंग आहेत. ही पांडवांनी स्थापन केलेले आहेत आणि ब्रह्मदेवानी पूजिलेले आहेत. वा, हे विशेष. हे आपलं चाललं होतं मध्यंतरी करेची प्रदक्षिणा करायची, पण आता ह्या व्यापामुळं होईना ते. आणि मग असं बेल टाकत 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 अखेर शेवट बेल सरला, म्हणून गावाचं नाव पडलं बेलसर. आपल्या बेलसरला जायचंय बरं का, आपली ही प्रदक्षिणा बेलसरला जाते, तिथपर्यंत आपल्याला पांडेश्वरला सुद्धा जायचंय. खूप मोठं आहे पांडेश्वर पाण्यासारखं. फार वेळ झाला बा, पांडव काय आहे ना. मग कुंतीने भगवंताला विचार, भगवंता अरे ब्राह्मण आणायला गेले तर पाणी आणायला गेले, कुठं काशीला गेलेत का काय ब्राह्मण आणायला, पाणी आणायला काय कुठं मग गंगेला गेले का काय? हा म्हणले त्या 5 पांडवातले म्हणले आता नकुल सहदेव तरी लहान आहेत, धर्मराज तर कुठंतरी धर्म करीत बसला असेल, भीमा आडदांडे, म्हणजे अर्जुन तर शान आहे ना, अर्जुन तरी अजून कसा आला नाही. भगवंताने बघा अर्जुन जवळ आलाय, म्हणून गावाचं नाव पडलं जवळ अर्जुन. आपल्याला त्या जवळ अर्जुनला सुद्धा जायचंय, ही प्रदक्षिणा तिथं जाते. आणि मग पांडव आले, मग पाणी आलं करेला, मग ह्या भागात करा ही वरदाई ठरली. ती ब्राह्मण आलेत ब्रह्मदेव तापल्या खाली आणि शाप देणार. मग भगवंताने शांत केलं, लय गरम डोकं ठेवू नका, तुम्ही सगळ्याला धरून चला, सगळ्याला एकत्र घ्या, आता तुम्हाला मुख्य केले, बाकीच्याला बी पदरात घ्या, असो असं भगवंत म्हणाले. आणि मग ब्रह्मदेवाला बसवलं आणि पांडवांचं सर्व पितृतिथी साजरी करून घेतली. असा हा चतुर्मुख आणि पांडेश्वर असा करेचा हा सगळा भाग आहे. इथं करा उगम झाली. पूर्वी ब्रह्मयाचे स्थान येथे तप केले गहन. सासवडचं महात्म्य सांगत असताना 33 कोटी देवस्थळी इथं 33 कोटी देव राहिलेले आहेत. पश्चिमे पूर्व बैसका मंडळ, हे बघा सासवड पूर्वेला आहे आणि हे पश्चिमेला आहे बघा. पश्चिमे इकडंच आहे पश्चिम, पश्चिमे पूर्व बैसका मंडळी तप तपिन्नले चंद्रमौळी ये इंद्रकीळ पर्वती.
हो.
इथं महादेवानी, आपण जिथं आलोत इथं पहिलं महादेवाने सुद्धा तप केलेलं आहे, नंतर ब्रह्मदेवाने केलेलं आहे. आणि मग तप तपिन्नले चंद्रमौळी ये इंद्रकीळ पर्वती, याला मानदेश म्हणतात. काय म्हणतात? आज जुने लोक ह्या भागातली भाजी जर सासवडला गेली तर मग जुने लोक म्हणायचे अरे मानदेशची भाजी आली. काय आली? मानदेशची भाजी. आणि म्हणून मग वर्णनच असं आहे, तप तपिन्नले चंद्रमौळी ये इंद्रकीळ पर्वती द्रोणात नाही ते तिथे एक प्रमाण आहे बघा, मानदेशी येथुनी पूर्वा भागे पंढरी, सासवडपासून पूर्वा भागे पंढरी, पश्चिमे ब्रह्माशंकर निर्धारी. हे बघा इथं ब्रह्मदेव म्हणजे चतुर्मुख ब्रह्मदेवाने इथं साधना केली आणि चतुर्मुख ब्रह्मदेवाची साधना पण महादेव. कसं तर खरं इथं पहिलं ब्रह्मदेवाच्या अगोदर महादेवाने तप केलेलं इथं, आणि महादेवाने जिथं तप केलं तिथं ब्रह्मदेवाने केलं आणि त्यात महादेवाची पूजा केली. तो वाडा खाल्ला महादेव आहे ना, तो जुना महादेव आहे. आणि मग इकडं हे स्थापन झालं. आणि मग येथून पूर्वा भागे पंढरी पश्चिमे ब्रह्माशंकर निर्धारी, हे प्रमाण सगळी इथं येतं. अवतार करे पाठारी मानदेशी महादेव, ते हेच महादेव बघा, हेच मानदेशचे महादेव आहे. ह्या सगळ्या पट्ट्याला माणदेश म्हणतात महाराज. बरेच जण या प्रमाणात अर्थ मानदेशी महादेव म्हणजे शिखर शिंगणापूरचा महादेव, पण सासवड आणि मानदेशचा महादेव याच्यात खूप अंतर आहे महाराज असं. आणि म्हणून पश्चिमे पूर्व वैसका मंडळी तपतपिन्नले चंद्रमौळी ए इंद्रखेड पर्वती. आणि मग येथून पूर्वा भागे पंढरी पश्चिमे ब्रह्माशंकर निर्धारी, पश्चिमे अवतार करे पाठारीन पश्चिमे मानदेशी महादेव. सासवडच्या पश्चिमेला माणदेश हाच आहे, सासवडच्या पश्चिमेला तो माणदेश सापडत नाही असं आहे. म्हणून हा मानदेशी महादेव असं एक खूप पवित्र स्थान आहे. ज्यावेळेस लक्ष्मणाला शक्ती लागली, शक्ती लागल्यावर मग मारुतीराय रातोरात गेले वल्ली आणायला. इकडं पश्चिम इकडं पूर्व आहे ना, इकडं उत्तर आहे का मग उत्तर आणि इकडं दक्षिण. तर मग दक्षिणेत लंका आहे, दक्षिणेतून उत्तरेत गेले. मग पहिलं सुषेण वैद्याला विचारलं की ते वल्ली ओळखायच्या कशा? म्हणजे तुम्ही ज्यावेळेस तिथं जाताल तर त्या हिमालयातून द्रोणागिरी नावाचा पर्वत आहे, द्रोणागिरी आणि चंद्रगिरी असे दोन पर्वत आहेत, त्याला द्रोणाचल आणि चंद्राचल म्हणतात. ह्या दोन पर्वतावरल्या वल्ल्या घेऊन यायच्या. म्हणजे मग ते पर्वत हेच त्याच पर्वताला त्या वल्ली ओळखायच्या कशा? म्हणजे त्या वल्ली रात्री चमकतात, आणि मग मारुतीराय गेले. गेल्यावर मारुतीरायला पाहिलं का त्या वल्ली गुप्त झाल्या. गुप्त झाल्यावर मग त्यांनी चमकायचं बंद केलं. मारुतीरायाने हात जोडला, वा तुमचं जे मृत्यूलोकात तुम्हाला पाठवलंय ते रोग्याच्या म्हणजे रोगराई दूर करण्यासाठी पाठवलंय. आणि एका धर्माला ग्लानी आली आणि त्या ग्लानीला घालवण्यासाठी प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण भैया लढतात आणि त्या लक्ष्मण भैयाला जर शक्ती लागली तर तुम्ही सहकार्य केलं पाहिजे, तुम्ही प्रगट झाल्या पाहिजे. सगळ्याला हात जोडला आणि त्यावर वल्ली परत प्रगट झाल्या. मारुतीरायाने प्रार्थना केली, प्रगट झाल्या. आता कोणत्या न्यायच्या? मग आता ते मारुतीराय हुशारच नाही. डॉक्टर लोकांचं कसं राहतंय, गोळ्या आणल्या, इंजेक्शन राहिलं आणि ते सलाईन नाही सांगितलं होतं आणि ते अमुक गोळी का नाही आणली, तमुकच का झालं. ते मारुतीराय असं बुद्धिमत्ता वरिष्ठ त्यांनी ते डोंगरच उचलला. आका तुम्हाला कोणती वल्ली वाटून पाजायची ती पाजा म्हणल्या. परत ही आणली, ती राहिली, ती राहिली, ही आणली, असं काहीतरी होय. थोडं पुढं घ्या त्याला, म्हणजे रेंज येईल. आणि मग महादेवान मारुतीरायाने तो द्रोणगिरी उचलला आणि उत्तरेतून ते दक्षिणेला निघाले. आणि मग द्रोणाचळ चंद्राचळ हनुमंते अनिला विशाळ, त्याच्या शाखा अधोमुळ मग त्यातले काही ढेकळं पडले आणि हा सगळा इंद्रनीळ पर्वत आहे महाराज. इथं पूर्वी पुरंदराने तप, पुरंदर म्हणजे इंद्र, वज्र हस्त पुरंदर हा असं वृत्ती प्रभाकरात वर्णन आलेलं आहे. ज्याच्या हातात वज्र आहे असा पुरंदर इंद्र, इंद्राने तप केलं पुरंदर, तो पुरंदरचा डोंगर आहे ना तिथं. आणि पुरंदरच्या डोंगराच्या पुढं एक छोटा डोंगर आहे, आता तो इथून नाही दिसायचा, त्याला इंद्रनीळ पर्वत म्हणतात. तिथं सूर्यमुखी, तिथं काय आहे सूर्यमुखी, तिथं सूर्याचं मंदिर आहे. खरं गेलं पाहिजे पाहायला सूर्यमुखी. तुम्हाला एक आणखीन एक वैशिष्ट्य, हा तर त्यातल्या काही ढेकळं इथं पडले, मग खूप वल्ली तयार झाल्या, औषधी वल्ली. मग कोणी म्हणालो का हो रामायणात तर असं वर्णन आहे की त्या वल्ली चमकत होते, मग ह्या वल्ली चमकतात का? हो, येथे वल्ली सुवर्णकार, समाधीच्या अभंगात ह्या हे सासवडचंच वर्णन आहे. येथे वल्ली सुवर्णकार गुप्त असती त्या निर्धार, रात्री समय दीप्ताकार जनाशी दिसती. आपले आमच्या तरड्या शिंदवण्याचे बनकर बुवा, पुंडलिक बुवा बनकर, ते म्हणजे एक दिवस मी सोपानदेवाच्या रावळातून रात्री उठलो 2:30-3 वाजता जागराला आणि बाहेर पाहिलं वरून माडीतून, तो सगळा पुरंदरचा डोंगर चमचम चमचम चमकत होता. जो भाग्यवान मनुष्य त्याला दिसतो. मग एक दिवस गिरमे भाऊ म्हणले मलाही एकदा पहाट पहाट तो सगळा डोंगर चमकताना दिसला, पण मी कोणाला सांगितलं नाही. पण त्यांनी इथं सांगितलं एक 2-3 वर्षापूर्वी. हे भाग्यवानाला दिसतं. आता तुम्ही सगळे भाग्यवान आहे, तुम्हाला दिसेल म्हणा असो. तर मग असा तो डोंगर आहे पुरंदर डोंगर. आणखीन एक महत्त्व असं आहे की तिथं सूर्यमुख आहे याच्यावर इंद्रनील पर्वतावर, पुरंदरच्या पुढचा.
आणि तिथं खाली नारायणेश्वर आहे. तर इंद्रकीळ पर्वत रूप याशी साक्ष नारायण स्वरूप, म्हणजे तो नारायणपूरचा नारायणेश्वर, दत्ताच्या शेजारीच मंदिर आहे खरं नारायणेश्वर. आणि तिथं खाली ना अशी ही बघा, तेथून वाट जावा या पाय पाताळ विवरी देहे शेष फणीची वशी, तिथून पाताळात जायला वाटे. हे समाधीच्या अभंगात तुम्ही आजू काही तिथे पुजाऱ्याला दाखवा, पुजारी लगेच दाखवेल. इथं खाली भुयार आहे बघा, शिवलिंगाच्या जवळच खाली भुयार आहे, खाली पाताळात. मी नारायणपूरला गेलो का तिथं दर्शनाला तिथंच जातो. नारायणपूरला गेलो का नाही गेलो तर तेवढ्यासाठीच जातो दर्शनाला. आणखीन एक वैशिष्ट्य असं आहे की याचेने दक्षिणद्वारा, मग हे जे सासवड आहे तर सासवडच्या दक्षिणेलाच येते का नारायणपूर? हा, मग याचेने दक्षिणद्वारा आणि तिथं गोकर्ण महाबळेश्वरा पाताळद्वारा पूजा ईश्वरा बेल निगती अद्यापी असं आहे. तिथं वर सूर्यमुखावर जे कुंड आहे तिथं जर वज्रगडवर आहे बहुतेक, वज्रगडवर आपले ते राऊत बाबा ते सांगत असतात, आपल्यात राऊत बाबा आहेत, तर ते राऊत बाबाला तुम्ही बसा, त्या वज्रगडवर एक कुंड आहे, त्या कुंडात जर बेलाची पानं टाकली तर ती बेलाची पानं थेट गोकर्ण महाबळेश्वराला निघाली. असं याचेने दक्षिणद्वारा गोकर्ण महाबळेश्वरा पाताळद्वारा पूजा ईश्वरा बेल निगती अद्यापि. मला हेच सांगायचं की ही जी प्रमाण आहेत गेली 800 वर्ष आपण गातो. मग कधीतरी सेना महाराजांनी ही प्रदक्षिणा केली, ह्या चारी भावंडांनी केली, नाथ महाराजांनी केली. मध्यंतरी आदरणीय नारायण महाराज गोसावी म्हणून होते संस्थांची, त्यांनी 1-2 वर्ष केली, पण नंतर त्यांना कोणी सहकार्य केलं नाही. आणि मग आम्ही आळंदीची प्रदक्षिणा 2012 साली सुरू केली. आणि आपण सोपानदेवाच्या मंदिरात आलो का ते प्रमाण आम्हाला खटकायचं, इची करिता पंचक्रोशी चुके जन्म मरण 84. मग आपण ही पंचक्रोशी प्रदक्षिणा केलीच पाहिजे असं प्रमाणे. आणि मग आम्ही ठरवलं करायची.